कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा केला जातो. चाकरमानीसुद्धा मोठ्या संख्येने गणेशोत्सवासाठी गावी येतात. कोकणात 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, 11 दिवस, 21 दिवस असा गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा गणेश चतुर्थी हा उत्सव ऑगस्ट महिन्याच्या 27 तारीखला असून काही मोजकेच दिवस उरले असून गणेश मूर्ती शाळेत सध्या गणेश मूर्ती घडवण्याचे काम जोरात सुरू झाले आहे. रात्रंदिवस मेहनत करून मूर्ती कलाकार मूर्ती घडवण्यात व्यस्त आहेत. कोकणात पारंपरिक पद्धतीने मातीचा वापर करून गणेश मूर्त्या घडवण्याची कला अजूनही काही ठिकाणी गणेश मूर्तिकार करत आहेत, तर काही ठिकाणी POPच्या मूर्त्या आणून त्यावर रंगकाम केले जात आहे. काही कलाकार आपली पूर्वापार चालत आलेली कला म्हणजेच चिकट माती, शाडूची माती याचा वापर करून मूर्त्या घडवतात. अशा मूर्त्या घडवताना एक वेगळाच आनंद मिळतो, असेही येथील कलाकार सांगतात. सध्या दिवसेंदिवस वाढत असलेली महागाईची झळ गणेशमूर्ती शाळेला पर्यायाने ग्राहकांना पण बसणार आहे. तरीही येथील गणेश भक्त मोठ्या उत्साहाने गणेश चतुर्थी उत्सव साजरा करतात. सावंतवाडी तालुक्यातील न्हावेली रेवटेवाडीतील युवा कलाकार अक्षय जाधव हा आपली पारंपरिक पद्धतीने गणेश मूर्ती तसेच हाती बनवलेल्या मूर्त्यांमुळे सगळ्यांचे लक्ष वेधून घेत असून आपलं वेगळेपण टिकवत आहे. केवळ आपली आवड म्हणून सुरू केलेली ही कला आज त्याला त्याच्या वेगळेपणामुळे नावारूपाला आली आहे. Madan Morkar, Konkan live breaking, Sawantwadi.
नमस्कार, मी अक्षय आनंद जाधव. माझ्या शाळेचं नाव श्री आर्ट गणेश चित्रशाळा, न्हावेली रेवटेवाडीमध्ये करतो मी गणपती. यावर्षी जरा चतुर्थी लवकर असल्यामुळे आम्ही जरा यावर्षी लवकर चालू केली. झाले 8 दिवस झालो आम्ही चालू केल्यावर. रात्र दिवस काम करतो. हां, 2019मध्ये चालू केली. आमची काय पूर्वजिक किंवा अशी अगोदरची शाळा नाही आहे पप्पांच्या किंवा आजोबांच्या वडिलांच्या कारकिर्दीची. मी जसं मग जाऊन जाऊन शिकून शिकून जरा आवड म्हणून एक चालू केली. मला माझ्या घरातील वडील माझे आणि सर्व सहकारी मित्र गणेश, मनोज, रुपेश म्हणून आहेत, ते सगळे पाहुणे मंडळी आमची सगळे सगळे असते. जास्त करून मातीच्या गणपतीकडेच कल ठेवतो, कारण आम्हाला मातीमध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळे मातीच्या मूर्ती बनवायला सगळ्यांना आवड आहे, त्यामुळे जास्त करून मातीमध्ये इंटरेस्ट घेतो. जातात झोळंबे, दोडामार्ग तालुक्यामध्ये, कुडाळ तालुक्यामध्ये, सावंतवाडी आणि इकडे आमच्या पंचक्रोशीमध्ये असे असतात. गोवा, म्हापसा वगैरे, हरमलपर्यंत. मालवणच्या पुढे गोळवण म्हणून एक गाव आहे, तिकडनं आम्ही माती घेऊन येतो दरवर्षी. मातीचा पण रेट वाढला आहे, मजुरांची पण मजुरी वाढली आहे, त्यामुळे आता थोड्याफार गणपतींच्या पण रेट थोड्या वाढवलेल्या आहेत आम्ही यावर्षी.
आम्ही एकच संकेत देऊ इच्छितो की जास्तीत जास्त मूर्तिकारांनी मातीच्या मूर्त्या बनवाव्यात किंवा स्वतः जोपर्यंत मूर्तीवाला ठरवत नाही की बाबा माझ्या घरातील मूर्ती मातीची आहे, तोपर्यंत POP पण बंद होणार नाही आणि POPमधून आपलं जी श्रद्धा आहे ना ती पूर्ण होणार नाही. जोपर्यंत मातीची मूर्ती आहे ना तोपर्यंत त्यामध्ये भाव भाव दिसून येतो मातीच्या मूर्तीमध्ये. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीने ठरवायला पाहिजे की आपण मातीची मूर्ती छोटी. हो, आम्ही जर समोरच्याची जर मागणी असली तर आम्ही हाती बनवून देतो पाहिजे तसा, कारण मातीच्या मूर्तीमुळे आपली कला पण जिवंत राहते. त्यामुळे आम्ही त्यात आवर्जून किंवा आवडीने ते काम करतो.